नमस्कार मित्रांनो, UDISE+ 2024-25चा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, UDISE+ शैक्षणिक सत्र 2024-25 मध्ये जर शैक्षणिक सत्राच्या मध्येच एखादा विद्यार्थी जर TC घेऊन गेला असेल तर त्याला आपल्याला आउट ऑफ स्कूल कसं करायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये डेमोसहित जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याचशा बांधवांचे आपले कॉमेंट्स आलेले होते की सर, काही विद्यार्थी हे मधातच TC घेऊन गेलेले आहेत, तर त्यांना आता संबंधित शाळेमध्ये इम्पोर्ट करण्यासाठी त्यांना कोणती प्रक्रिया करावी लागेल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं हे असणार आहे आणि याचा संपूर्ण लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ शैक्षणिक सत्र 2024-25 करता अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. शैक्षणिक सत्राच्या मध्ये जर एखादा विद्यार्थी TC घेऊन गेला असेल तर त्याला आपल्याला आउट ऑफ स्कूल कसं करायचं आहे, जेणेकरून संबंधित शाळा त्याला इम्पोर्ट करेल. तर लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, UDISE+ 2024-25 मध्ये SDMS पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर जर आपल्याला आपल्या शाळेतील एखादी विद्यार्थी मध्येच जर TC वगैरे घेऊन गेलेला असेल तर त्याला आपल्याला कसं काढायचं आहे आपल्या पोर्टलवरून आणि संबंधित शाळा त्याला इम्पोर्ट करण्यासाठी ती सुविधा कशी उपलब्ध करून द्यायची आहे याची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर मी शाळा एक लॉग इन करून घेणार आहे, ज्या शाळेचा एक विद्यार्थी मध्येच शाळा सोडून गेलेला आहे, म्हणजे TC घेऊन गेलेला आहे आणि त्याला आता इम्पोर्ट करण्यासाठी संबंधित शाळेला आपल्याला ती सुविधा द्यावी लागणार आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे. तर नेमकं ते कसं करायचं आहे याची माहिती आता आपण डेमो सहित बघणार आहोत. तर बघा, मी शाळेचा ID password टाकून घेतलेला आहे, कॅप्चा टाकून मी लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर आपलं UDISE+ 2024-25चं SDMS portal म्हणजे विद्यार्थी पोर्टल अशा पद्धतीने दिसणार आहे. वरची जे टॅब आहे 2024-25 यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा इंटरफेस आपल्या ओळखीचा आहे, आपण बरेचसे व्हिडिओ या अगोदर बघितलेले आहे. तर बघा, यामध्ये अशा पद्धतीचा इंटरफेस सुरुवातीला आपल्याला दिसणार आहे. हा स्कूल डॅशबोर्ड असणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे आपण जर लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट केलं, ॲक्टिव्ह स्टुडंट, तर आपल्या शाळेतील संपूर्ण जे विद्यार्थी असणार आहे ते आपल्याला इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. मोबाईलवरून आपले हे सर्व कामं अगदी सहजपणे होणार आहे, याचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर ही जी लिस्ट आहे ही आपल्या पोर्टलवर जे काही विद्यार्थी आहे त्यांची संपूर्ण ही यादी असणार आहे, ही लिस्ट असणार आहे. तर मित्रांनो बघा, जर आपल्याला एखादा विद्यार्थी यापैकी जर शाळा सोडून गेलेला असेल मध्येच, सुरुवातीला आपण प्रमोशन केलेले होते, जर तेव्हा ते विद्यार्थी शेवटच्या वर्गाचे त्यांना आपण लेफ्ट विथ TC केलेलं होतं. परंतु आता जर मधात एखादा विद्यार्थी गेलेला असेल एखाद्या वर्गाचा, तर त्याला आपल्याला काय करायचं ते अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. तर बघा, त्यासाठी इकडे या ज्या टॅब आहे यामध्ये मित्रांनो एक टॅब आपल्याला दिसणार आहे ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉडेल म्हणून. तर या टॅबवर आपल्याला जायचं आहे इथे. तर बघा, हे ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉडेल आहे. यामध्ये आपल्याला जायचं आहे मार्क ड्रॉप आउट म्हणून. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला तो विद्यार्थी अगोदर आणायचा आहे. तर बघा, त्यासाठी इथे बघा स्टुडंट पेन म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर जो आहे तो आपल्याला टाकून इथे गो करायचा आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती इथे येणार आहे. तर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर घेण्यासाठी परत आपण काय करायचं आहे, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये जाणार आहोत. तिथून आपण ॲक्टिव्ह स्टुडंट म्हणजे जे शाळेमध्ये विद्यार्थी आहे तिथे जाणार आहोत इथे. आणि ज्या विद्यार्थ्याला आपल्याला आता आउट ऑफ स्कूल करायचं आहे त्या विद्यार्थ्याला आपण इथे शोधणार आहोत. तर बघा, माझ्याकडे एक विद्यार्थी आहे. तर मित्रांनो बघा, ते जे विद्यार्थी आहे आपल्याला ही जी यादी दिसत आहे यामध्ये सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांचं नाव असणार आहे, त्यानंतर त्यांचा परमनंट एज्युकेशन नंबर म्हणजे पेन नंबर असणार आहे, मग क्लास असणार आहे, अशी माहिती असणार आहे. तर आपल्याला इथे पेन नंबरचीच आवश्यकता आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली तो जो पेन नंबर आहे संबंधित विद्यार्थ्याचा तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो परमनंट अकाउंट नंबर आहे याला मी आता कॉपी करून घेतो इथून. याला कॉपी करण्यासाठी यावर फक्त प्रेस करायचं. बघा, ते सिलेक्ट झालेलं आहे. याला इथून कॉपी करून घेणार आहोत. परत आपण जाणार आहोत त्याच डॅशबोर्डवर तिकडच्या, म्हणजे जे ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल जे आहे त्यावरच आपण जाणार आहोत आणि तिथून आपलं ते काम होणार आहे. आपण त्याचा पेन नंबर कॉपी करून घेतलेला आहे. तर बघा, ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉडेलमध्ये परत आपण आलेलो आहोत. आता हा इंटरफेस पुन्हा आलेला आहे. इथे बघा, स्टुडंट पेन म्हणून आहे आणि गो म्हणून आहे. तर इथे आपण त्याचा पेन नंबर टाकून घेणार आहोत, म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर जो आपण कॉपी केलेला आहे याला पेस्ट करतो मी इथे, तो आलेला आहे. याला आता आपण गो करणार आहोत. गो केल्याबरोबर मित्रांनो संबंधित विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिसणार आहे. त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर, त्याचं नाव वगैरे, त्याचं फर्स्ट नेम, त्याच्या आईचं नाव, वडिलाचं नाव, त्याची जन्मतारीख वगैरे सर्व आपल्याला इथे दिसणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, खाली आपल्याला दोन ऑप्शन मिळणार आहे बघा इथे, left school already with TC आणि मार्क ड्रॉप आउट म्हणून. तर जर तो विद्यार्थी TC घेऊन मध्येच गेलेला असेल तर त्याला आपल्याला हे जे ऑप्शन आहे आपल्याला इथे left school already with TC हे वालं आपल्याला वापरून त्याला प्रोसेस करायची आहे. तर बघा, मी यावर आता क्लिक करतो. यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. तर आपल्याला एक कन्फर्मेशन येणार आहे तिथे, "Are you sure to initiate the TC left school already with TC process?"
तर याला आपल्याला कन्फर्म करून घ्यायचं आहे. तिथे नाव वगैरे येणार आहे, क्लास येणार आहे, सेक्शन येणार आहे. तर आपल्याला खरंच हे त्याला हे प्रोसेस करायची आहे का असं तिथे विचारत आहे. तर याला आपल्याला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, आता एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे, Student left school with TC म्हणून. तर त्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला दिसणार आहे तिथे संपूर्ण माहिती आणि तिथे आपल्याला काही माहिती भरावी लागणार आहे. तर बघा, इथे सिलेक्ट डेट म्हणजे कोणत्या तारखेला तो विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे किंवा आपण त्याला TC दिलेली आहे ती तारीख इथे टाकायची आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा जसा जसा इथे टाकून त्याला सबमिट करायचा आहे. तर बघा, मी इथे डेट टाकून घेतो. डेट टाकण्यासाठी मित्रांनो इथे कॅलेंडरचं एक छोटासा सिम्बॉल आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्या तारखेला आपण त्याला TC दिलेली आहे ती तारीख आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर बघा, मी ती तारीख इथे सिलेक्ट केलेली आहे. बाजूला कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो, एक तो कॅप्चा जसाच्या तसा आपण तिथे टाकून घेणार आहोत. तर बघा, मी तो कॅप्चा सुद्धा इथे टाकून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे आपण संपूर्ण प्रोसेस केलेली आहे. इथे सिलेक्ट डेट केलेली आहे, ज्या तारखेला आपण TC वगैरे दिली, कॅप्चा टाकलेला आहे आणि खाली एक रिमार्क लिहून घेतलेला आहे मी, goes to learn in other school म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला याला सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपली प्रोसेस होणार आहे. पुन्हा एकदा एक कन्फर्मेशन येणार आहे. तर बघा, सबमिटच्या बटनवर क्लिक केल्याबरोबर बघा, "Are you sure to want to TC this student?" म्हणून. तर याला सुद्धा आपल्याला कन्फर्म करावं लागणार आहे. हे कन्फर्मेशन असणार आहे, याला मी कन्फर्म करतो. आता बघा, "Student has successfully left the school with a transfer certificate, TC, and move to Dropbox." म्हणजे हा आता सक्सेसफुली तिथे लेफ्ट झालेला आहे शाळेमधून आणि तो ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला आहे. ड्रॉपबॉक्समध्ये गेला याचा अर्थ असा मित्रांनो की संबंधित शाळा त्याला इम्पोर्ट करणार आहे. आता इम्पोर्ट करण्यासाठी तो विद्यार्थी आता अवेलेबल असणार आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. बऱ्याचशा काही बांधवांचे आपल्या कॉमेंट्स आलेले होते, कारण आपल्याला UDISE प्लसवरील सर्व कामे क्लिअर करायची आहे आणि त्यासाठी बरेचसे असे विद्यार्थी आहे जे मध्येच शाळा वगैरे सोडून गेलेले आहे. तर त्यांना आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकावं लागणार आहे आणि ते कसं टाकायचं, त्याला आउट ऑफ स्कूल कसं करायचं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे काम होणार आहे. आपण जर पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर ते आपल्याला लक्षात आलेलं असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तर बघा, आता आपण हे संपूर्ण प्रोसेस केल्यानंतर आपण जर आपल्या शाळेचे ॲक्टिव्ह स्टुडंट जर पाहिले लिस्ट ऑफ स्टुडंटमध्ये, तर तो एक विद्यार्थी तिथे कमी झालेला आपल्याला दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी प्रोसेस आहे करता येणार आहे अगदी सहजपणे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीचा, नवीन अपडेटसह. तोपर्यंत.